15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनानिमित्त सोपे भाषण शालेय मुलांसाठी लिहून घेऊ शकता.
सन्माननीय व्यासपीठ, सर्व गुरुजन वर्ग आणि माझे सर्व मित्र आणि मैत्रिणींनो, सर्वप्रथम सर्वांना माझा नमस्कार. जय हिंद, वंदे मातरम. माझे नाव ज्ञानेश्वरी आहे व मी वर्ग चौथीची विद्यार्थिनी आहे. आज आपण येथे 15 ऑगस्ट म्हणजे स्वातंत्र्य दिनानिमित्त येथे सर्वजण जमलेले आहोत. 15 ऑगस्ट हा दिवस भारतासाठी एक सोनेरी व नवीन पहाट असलेला दिवस आहे. 15 ऑगस्ट 1947 या दिवशी इंग्रजांच्या गुलामगिरीत असणारा भारताला आपण स्वातंत्र्य दिलेले आहे. 1947 पूर्वी भारत देश इंग्रजांच्या गुलामगिरी सुमारे 200 वर्षे खितपत पडलेला होता. आपणाला हे स्वातंत्र्य सहजासहजी मिळालेले नसून भारताला स्वातंत्र्य मिळवण्यासाठी अनेक स्वातंत्र्य सैनिक यांनी आपल्या प्राणांची आहुती दिली. म्हणून आपण सर्वांनी त्यांच्या बलिदानाची आठवण सतत स्मरणात ठेवली पाहिजे. सर्व क्रांतिकारक व स्वातंत्र्य सैनिकांनी केलेल्या या कार्याची आठवण म्हणून दरवर्षी संपूर्ण देशामध्ये 15 ऑगस्ट रोजी राष्ट्रीय ध्वज फडकविला जातो. उत्सव तीन रंगांचा आभाळी आज सजला. नतमस्तक मी त्या सर्वांसाठी ज्यांनी माझा भारत देश घडविला. 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनाच्या आपणास खूप खूप शुभेच्छा. असेच सोपे सोपे शालेय भाषणे असतील, निबंध व शैक्षणिक व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करून ठेवा. धन्यवाद.